तर गाईज, डेकोरेशनचं काम सुरू आहे. डेकोरेशन करताय. डेकोरेशन करून झालंय मस्त की. काय बोलशील वैष्णवी आज?
बोलता बोलता वर्ष कसं झालं टिनूला समजलंच नाही. तर आज तिचा बर्थडे आहे आणि खूप एन्जॉय केलं. ती पण, तिचा पण मूड चांगला होता.
गाईज, त्रिनयाची आत्या आणि या साईडला सई, माझी लाडकी भाची. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे आपल्या त्रिनयाचा पहिला वाढदिवस आणि वाढदिवसासाठी बघा किती मंडळी आले डेकोरेशन करण्यासाठी. आणि मस्त इकडे काकडी तयार केली आणि या साईडला रिंग लावलेली आहे. रिंग करायची तयारी, या साईडला लावायचे फुग आहे मस्त की. आणि मावशी मस्त की कालच आलेली आहे त्रिनयाची. व्हिडिओ आपली शेवटपर्यंत बघा. तर आपण आधी तयारी करून घेतो, मग तुम्हाला दाखवतो डेकोरेशन केलं की. तर गाईज, डेकोरेशनचं काम सुरू आहे. डेकोरेशन करते पाना, मस्त की फुगे लावायची सुरुवात केलेली आहे. आणि या साईडला मस्त की फुगे फुगून ठेवले. या साईडला फुगे फुगवायचं काम चालूच आहे. तर पाना, याच्या आधी कधी फुगे असं लावलेलंच काय, म्हणजे डेकोरेशन केलतंस काय?
हो, केलेलं आहे.
आणि ही दुसरी वेळ काय?
हो, ही दुसरी आहे.
आधी कोणच्या इथे गेलतास?
संकेत दादाकडे केलेले.
संकेत दादाकडे. दुसरी वेळ बघूया. आणि आम्ही यावेळेला मिक्स फुगे आणलेत. तर गाईज, बर्थडे गर्ल बघा अजून काय तयारी केली नाही. टिनू काय बोलतेस? आणि पहिल्या बर्थडेला मस्त तिची मावशी पण आले. आणि या साईडला पाना चालूच आहे काम पानाचा. तर पाना चांगला वाटेल का मिक्स फुगे आहेत आज? याच्या आधी तुम्ही केलं तर मिक्स होते का असंच एक कलरमध्ये? मिक्स का वेगळे होते? मिक्समध्ये चांगला वाटेल ना? तर बघूया, ते बोलते चांगला वाटेल. आणि दुसरी वेळ पानाची डेकोरेशन करायची. तर बघूया आता ती कशी डेकोरेशन करते ती. डेकोरेशन झाला की दाखवतो तुम्हाला मी. तर डेकोरेशन पूर्ण होतपर्यंत आपण जाऊ डायरेक्ट केक आणायला पेनला. पेनवरून आलो की दाखवतो तिथपर्यंत आपला डेकोरेशन कितपर्यंत होते तिथपर्यंत पाना करून घेते. चला आता जाऊ आपण केक आणायला. गायज, आपण केक शॉपमध्ये पोचलो पेनच्या मॉम अँड मीमध्ये आणि आपला केक पॅक होते. घरी गेलो की दाखवतो तुम्हाला. डेकोरेशन पूर्ण झाला आपला. तरी अर्धा तास गेला पानाला आणि घामाघूम झाली सगळी. आणि पहिलाच बर्थडे त्रिनयाचा.
तर फायनली आपले बर्थडे गर्ल्स रेडी झालेले आहे आणि या साईडला माई आणि माईची फ्रेंड लावण्या. तर गायज मी पण जरा ड्रेसिंग चेंज केली. कशी वाटते ड्रेसिंग आपली पोपटी? या साईडला आमचा धना बसला मस्त की फुगे फुगवत, मस्त की काकडी घेतली त्याने फुगवायला रेडी झालेली आहे. आणि या साईडला आमची मंडळी तयारी केली सगळी, फक्त आम्ही थांबलो आता आमच्या ताईवर. ताई येते आता, मग मस्त की आपण केक कट करून घेऊ.
लवकर केक काप, लवकर काका कंटाळा आला.
आतूला येऊ दे आपले, आतू येते, आले आता फाट्यावर आहे.
इथे इथे बसली.
तर गाय हा जो तुम्ही डेकोरेशन बघता तो पानाने केलाय. तर पाना काय बोलशील आज?
काही गडबडीने डेकोरेशन केलं, पण बघा कसं झालं ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर बघू शकता कसा डेकोरेशन केला ती, मस्त की केलाय. लास्ट ते जरा ती आमची फायनली भाची आली खारघरवरून. तर या भाचीसाठी आमचा वेट होता केक कट करण्यासाठी. याला वेळ का आला, ट्रॉफिक लागलेली, शॉपिंग करी होती. आणि मस्त की केक आपला बघू शकता. हा लावला.
चला.
तर बघू शकता केक.
ओ भाऊ या आतमध्ये या.
बसू काय?
5 minutes later.
तर पहिली सुरुवात केली आरतीच्या आईने.
सकाळी आणलेली आहे
तर आरती केली त्रिनयाच्या आजीने. माई
दोन दोन टोप्या घातल्या.
दोन दोन टोप्या घातल्या एकदाच.
जादूगर आमचा.
अरे नाही भेटवना सोरलाय तो ते सगळं मरणाचं भेटतील लावायचं नाही.
आणि गाय बघू शकता आजीकडून त्रिनयाला मस्त की चांदीची चैन गिफ्ट आहे. आणि माईला काय टेंगा, काय नाही माईला.
ठेंगा महिला ठेंगा ठेंगा ठेंगा.
माईला ठेंगा.
तो फासा दाबायला लागतो.
मम्मी आली बघ, मम्मी आली.
आता गाय त्रिनयाची मम्मी आली आहे.
लागू नकोस पाठी माझं झाला. आता माईला घाल मग आता काय?
माईला फक्त टोपी नाही वरती बाय.
हे बघा, एक एक टोपी. एका एक फ्री माईला ठेंगा. आजीची कोपऱ्याची आजी.
आणि कोपरुलीच्या आजीने पण तिला गिफ्ट आणलेले आहे.
एकटीच्या गलन घाला.
नको सध्या आजचा दिवस.
सगळ्यांचा खाताय बघ.
तर गाय आता त्रिनयाची मावशी लाडकी.
लाव टकलाव लाव लाव.
ठाकूर बोल ना. निघल्यावर कॉल करतो मी तुला. निघतो 9 वाजेला, 9:30 पर्यंत निघतो मी. नाही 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 नाही
पैसे आहे तो टिनू. <laughs>
चालेल चालेल, पाठव.
आणि गाय दिव्य आले आहे मस्त की देवलीवरून त्रिनयाच्या वाढदिवसाला. त्रिनयाची छोटी मावशी.
घे. माहिती आहे ते.
शोनू शोनू मोठे मना दे बच्चे इन मना दे. अरे दीदीला ना माझी दीदी.
टिनू काय तुला आयो रोज आवाज देते ना, बघू शकता नेहमी आवाज देतात त्रिनयाला. आणि बघा कसे पैसे घेतले.
बघ हात घालते.
पैशांच्या बाबतीत माहीर आहे आमची टिनू. आणि आमच्या त्रिनयाला सगळे जातात आणि माईला काय येत नाही.
पोरीचे ना लावला, पोरीचे नाही माझे लावला. बसलाय.
बसाय बाबा.
वा वा.
या या.
जातच काय खाली.
तर गाईज त्रिनाला आजीकडून मस्त की चॉकलेट भेटले आहे आणि त्रिनया आमची खुश.
थांब थांब थांब.
हे पण दे, पण दे तिला.
तर त्रिनयाची काकी.
प्रभा पाडलं तू.
माई ही कुठे गेली? सई कुठे आहे?
पाडलं ते उचलं घ्या.
सई सई सई
ठेव खाली, खाली ठेव, खाली ठेव.
काली पोरी.
तर त्रिनयाची आत्या आजी.
इकडे राहा.
पैसे इथं.
चालेल.
थांब थांब इथं बसे, इकडे बसे, हाय जागा.
हो, बस तिथं. इथं, इथं, इथं.
बाय.
तिनूला तुला नाही.
बाबू तुझा विरू तुझा फोटो झाला तिथे जा, लवकर जा.
तर गाय त्रिनयाची आत्या आणि या साईडला सई माझी लाडकी भाची. तर केक कट करून झालाय, आता मस्त की केक वाटप करू आणि मस्त आपण बसू जेवायला. वहिनी काय बोलशील आज? काय नाही, त्या दिवशी जाम समोसा खाला, आज बोलायला लाजतान जरा. बघू शकता इकडे या साईडला बसले आपले सगळे मंडळी केक खायला. आणि इकडे वहिनी पाना कशी आहे क्वालिटी?
एक नंबर केकची क्वालिटी. छान वाटले दोन्ही.
कुठल्या? दोन्ही केकची. आणि एक केक वहिनी स्पॉन्सर होते आपल्या प्राची वहिनी. छान. कुठला? दोन्ही पण. आणि या साईडला त्रिनयाची छोटी मावशी. काय बोलशील?
नाही नाही, खूप छान लागला केक.
काय नाही केक. आणि या साईडला मोठी मावशी जित्याची मावशी. काय बोलशील त्रिनयाच्या वाढदिवसाबद्दल?
मस्त मजा, एन्जॉय.
एन्जॉय भरपूर केली. आज होती पिटोरी, त्याच्यामुळे पब्लिक आपल्या इथं कमी आहे.
पितोरी मला जाम कमी.
त्रिनयाची मावशी तिच्याबद्दल दोन शब्द बोलते, तर काय बोलशील वैष्णवी आज?
बोलता बोलता वर्ष कसं झालं टिनूला समजलंच नाही. तर आज तिचा बर्थडे आहे आणि खूप एन्जॉय केलं ती पण, तिचा पण मूड चांगला होता. आणि आज पिटोरी आहे त्याच्यामुळे थोडी माणसं कमी आहेत, नाहीतर जास्त असती, जागा नसती पुरली. तर तुम्ही पण या टिनूच्या बर्थडेला.
तर ठीक आहे, बघू शकता वैष्णवीने माहिती दिली तिच्याबद्दल. आणि या साईडला आहे देवलीची मावशी तिची. तर तू काय बोलू शकतेस त्रिनयाच्या वाढदिवसाबद्दल?
मस्त, एक नंबर. बोलता बोलता मुलगी कधी मोठी झाली एक वर्षाची समजलंच नाही.
तर ठीक आहे, बघा आत्ताच्या घडीला वर्ष कधी होते लहान मुलाला पत्ता नाही लागत. आज मस्त की आपण आज व्हेज बिर्याणी बनवलेली आहे मस्त की.
आणि बाकी मंडळी आपली बसते जेवायला आणि वाढते पाण्या, पुन्हाचं काम करते पाना.
काही युट्यूबरला बघा, पोरं झोपाची कामं दिली.
काय माहिती का, यो जर वाघ उठला चुकून तर यो का आशीला काय जेवण वाढून देणार नाही, त्यापेक्षा याला झोपवलेलंच बरा. झोपलाय तो बरा आहे, ताप आलेला आहे जरा, सकाळपासून चिडचिड करत होता, पण आता ओके आहे एकदम, औषध दिलं असून झोपला तर जरा झोपून दे. बाकी मंडळी बसले जेवायला, आपल्या घरातले मंडळी का अजून जेवायला बसले नाही. आता सगळे आपले घरातले मंडळी बसले जेवायला मस्त. या साईडला आमचा पाण्या बसला जेवायला. तर काजल, कशी झाली बिर्याणी? मस्त झाली. दिव्या साईडला बसले पाना जेवायला. पाना, काय कशी वाटते बिर्याणी? आमचा पाण्या उठला आधीच बरं की दादा फीडबॅक घेईल पालाला आधीच. आणि या साईडला आमची छोटी पाणी देते मस्त की, पुण्याचा काम एकदम. तर या जेवायला मस्त की बिर्याणी आहे, या साईडला रायता आणि पापड आहे मस्त की. आज उपवास आहे म्हणून मस्त की बिर्याणी बनवले जेवायला. परी जेवलीस नाही? किती भात डबल घेतलास का एकदाच? दोन वेळा घेतलाय भात. मस्त की आता जेवून घेतोय. या जेवायला तुम्ही पण. तर गाईस, कसा वाटला त्रिनयाचा पहिला वाढदिवस ते नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला, टाटा.